सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथील 26 वर्षीय विवाहितेच्या छळ प्रकरणी पतीसह सासरच्या 5 जणांवर शुक्रवार 3 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. बडाळी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, हल्ले मुक्काम डिग्रस बरसाले, तालुका सेलू येथील 26 वर्षीय विवाहितेस माहेरहून 1.5 लाख रुपयाची मागणी करत आरोपितांनी संगनमत करून तू दिसायला सुंदर नाही, तुला स्वयंपाक येत नाही, सासरच्या लोकांबरोबर नीट वागत नाही असे म्हणत 20 एप्रिल 2021 ते 10 ऑक्टोबर 2021पर्यंत शारीरिक व मानसिक छळ करून उपाशी ठेवून चरित्र्यावर संशय घेणाऱ्या या मंडळींनी दुचाकी घेण्यासाठी 1.5 लाख रुपयाची मागणी करत घराबाहेर हाकलून दिल्याप्रकरणी विवाहितेने दिलेल्या भरोसा सेल परभणी येथून 487/2024 या तक्रारीवरून 29 एप्रिल रोजी दिलेल्या कागदपत्राने सेलू पोलीस ठाण्यात गीता भ्रतार विश्वांबर झिरपे, वय 26 वर्ष, हिने दिलेल्या फिर्यादीवरून पती विश्वांबर भगवानराव झिरपे, सासू चंद्रकला भगवानराव झिरपे, सासरा भगवानराव बाबूराव झिरपे, राहणार बडाळी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, ननंद इंदू गोपाळ बिलोरे, राहणार वाघोरा, तालुका सिंदखेड राजा, ननंद मंदा अंकुश निकस, राहणार पोरवटी, तालुका देऊळगाव राजा, ननंद शीतल एकनाथ जाधव, राहणार परेजापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 241/2024, कलम 498 अ, 323, 504 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक माधव कांगणे हे पुढील तपास करत आहेत.